राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. 6652 शेतकऱ्यांचे आधार सीडिंग अपूर्ण, नमो सन्मानला मुकणार. आगामी हप्त्यापूर्वी बँक आणि आधार खाते अपडेट करणे आवश्यक. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या आगामी 6व्या हप्त्यापासून हजारो शेतकरी वंचित राहण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 4798 शेतकऱ्यांचे बँक व्यवहार अपयशी ठरलेले असून 1854 शेतकऱ्यांचे आधार क्रमांक UID निष्क्रिय असल्याने त्यांना यापूर्वी निधी प्राप्त होऊ शकलेला नाही. आगामी काही दिवसांमध्ये 2000 रुपयांचा हप्ता मिळणार असून त्यासाठी आवश्यक प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. हरभऱ्याच्या दरामध्ये सुधारणा, पण हमी भावापेक्षा कमी. बाजार समित्यांमध्ये मिळतोय सरासरी 5500 रुपयांचा दर. कळवण तालुक्यामध्ये सोलर प्रकल्पास गती दिल्यास वीज टंचाई होणार दूर. सौर पॅनल आणि सौर वीज पंपामुळे विजेचा वापर घटला. प्रणाली सक्षमीकरणाची कामेही वेगामध्ये. नरखेड भागामध्ये अवकाळी पाऊस, ज्वारी, द्राक्ष आणि कांद्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान. काढणीला आलेली पिके भिजली, शेतकऱ्यांना बसला मोठा फटका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम मिळाली आहे का? मिळाली नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला वाटत असेल की या सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पाहिजे तर या व्हिडिओ खाली एक कमेंट नक्की करा की सरसकट कर्जमाफी जाहीर झालीच पाहिजे म्हणून. दलित वस्ती विकास योजना लाडक्या बहिणींमुळे संत. आतापर्यंत 29 पैकी केवळ 9 कोटींचाच मिळाला निधी, 537 कामे ठप्प. 840 बोगस पीक विमाधारकांना नोटीस, घेतलेले पैसे वसूल होणार, तात्काळ पैसे भरण्यासंदर्भात दिल्या सूचना. बीड जिल्ह्यातील बोगस पीक विमा भरणाऱ्या 840 जणांना तब्बल 78 लाख रुपये मंजूर झालेले होते. संबंधित व्यक्तींना भारतीय कृषी विमा कंपनीद्वारे नोटीस सुद्धा बजावण्यास सुरुवात झालेली आहे. पीक विम्याचे पैसे परत कंपनीच्या खात्यावरती जमा केले नाही तर संबंधितांवर कारवाई केली जाणार असल्याचे सुद्धा सांगितले जात आहे. शोधून सुद्धा सालगडी सापडेना, पॅकेज पोहोचले 1.5 लाख रुपयांवर. सालगड्याकडून दुचाकी आणि मोबाईलची डिमांड. राजूर परिसरामध्ये शेती कामासाठी सालगडी मिळत नसल्याने शेतकरी झाले हैराण. तुम्हाला खात्यावर अनुदान हवंय तर तुम्ही आधार लिंक केले का? निराधार योजनेच्या 27,312 लाभार्थ्यांनी आधार प्रमाणीकरण केलेले नाही. निराधार योजनेचे अनुदान आता डीबीटीच्या मार्फत सरळ लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये देण्यात आलेले आहे. योजनेमधील लाभार्थ्यांनी आधार कार्ड व मोबाईल क्रमांक आपल्या गावामधील तलाठ्याकडे किंवा प्रत्यक्ष तहसील कार्यालयामध्ये उपलब्ध करून द्यावे अशा प्रकारचे आवाहन करण्यात आलेले आहे. विमा घेणारे 3 वर्षामध्ये 16 पटीने वाढले. एकूण पॉलिसीमधील हिस्सा 8.2 टक्क्यांवरती, 5 शहरांचा वाटा 55 टक्क्यांपेक्षा अधिक. 7 लाख हेक्टरमध्ये खरीप, 89,000 क्विंटल बियाण्याची मागणी. कपाशी, तूर, सोयाबीनकडे यंदाही शेतकऱ्यांचा कल. कृषी विभागाचे नियोजन, कृषी आयुक्तालयास प्रस्ताव.
अवकाळी पावसाचा इशारा, तरीसुद्धा धान उत्पादकांना प्रतीक्षा. 8 तास खंडित वीज पुरवठ्याने वाढली चिंता. शेतकरी संकटात, पंचनामे कधी? नदीपात्रामध्ये आंदोलन करण्याची तयारी, कारण अवकाळी पावसामुळे गडचिरोली, धानोरा, चामोर्शी या तालुक्यांमध्ये अतोनात नुकसान झालेले आहे. समुद्रपूर येथील घटना, शेतीमधील गोठ्याला आग, 20 क्विंटल कापूस खाक, 5 लाखांच्या नुकसानीचा अंदाज. शेतकरी किरकोळ भाजला, मात्र अनर्थ टळला. भावांतर योजनेमधील अनुदान कधी मिळणार? शेतकऱ्यांना पडला प्रश्न. तांत्रिक अडचणींमुळे पैसे गेले परत. खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीन उत्पादकांना बाजारभाव नसल्याने आर्थिक नुकसान सहन करावे लागले. त्यामुळे ते नुकसान काही प्रमाणामध्ये भरून काढण्याकरता शासनाने सन 2023-24 मध्ये भावांतर योजना राबवली. या योजनेनुसार शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपये देऊन कमाल मर्यादा 3 हेक्टरनुसार आर्थिक मदत दिली. पण काही शेतकऱ्यांचे बँक खाते हे आधार लिंक नव्हते व काहीचे आधार अपडेट eKYC नसल्याने रक्कम खात्यामध्ये जमा झाली नाही. ती रक्कम शासनाकडे परत गेल्यामुळे अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेली नाही. त्याकरता शेतकरी शासकीय कार्यालयाचे उंबरठे झिजवत असून लवकरच शेतकऱ्यांना ही रक्कम मिळावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा ही रक्कम मिळाली का? आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. स्वखर्चातून सिंचन विहिरी बांधल्या, सरकारी पैसेचा अजून सुद्धा पत्ता नाही. शेतकरी अडचणीमध्ये. आर्णी पंचायत समितीमध्ये एरझारा, प्रत्येक वेळी आश्वासन देऊन परत पाठवितात. सक्तीच्या कर्जवसुलीमुळे शेतकरी चिंताग्रस्त. जिल्हा बँकेमध्ये आज बैठक, कर्ज मर्यादेमध्ये वाढीची अपेक्षा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाची हजेरी, शेतकऱ्यांची उडाली तारांबळ. सर्वत्र पाऊण तास विजांसह जोरदार पाऊस. शहरी भागातील बाजारपेठांमध्ये नागरिकांची उडाली तारांबळ. वीटभट्टी व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. सौर कृषी पंपासाठी 10 HP पर्यंत मान्यता, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेमध्ये घोषणा. तसेच धानाला 20,000 रुपयांचा बोनस मिळणार. धान उत्पादक शेतकऱ्यांना यावर्षी 2 हेक्टरपर्यंत प्रति हेक्टर 20,000 रुपयांपर्यंत अनुदान देण्यात येईल. तसेच सौरपंप योजनेमध्ये पाणी पातळी खाली गेलेल्या भागामध्ये 10 HPचे कृषी पंप बसवण्यात मान्यता देत असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी विधानसभेमध्ये जाहीर केले आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उन्हाच्या तडाख्यामुळे पिके वाढली. शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी, पाण्याची पातळी खालावल्याने पिके वाढली, उत्पादकतेमध्ये घट. आता अपात्र बहिणींना वगळले जाणार. अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येणार, घरामध्ये कार आहे का ते तपासणार, शासनाकडून सर्वे सुरू. खरीप हंगामामध्ये नापिकीचा सामना, अतिवृष्टी, पुराने हाती आलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात झाले नुकसान. भातावर आळ्यांसह कीडरोगांचा सुद्धा परिणाम. सांगली जिल्ह्यामध्ये साखरेचे उत्पादन 19 लाख क्विंटलने घटले. साखर उतार्यात सुद्धा घट. 1.5 महिन्यांपासून शेतकऱ्यांना बिले मिळालीच नाही. मलकापूर, आगाशिवनगर, पाटणाला वळवाने झोडपले. विजांच्या कडकडांसह हजेरी. महामार्गावर नाले तुंबले. पावसाचा नागरिकांना मोठा दिलासा, तर शेतकऱ्यांना फटका बसण्याची चिन्हे.
बोरवेलसाठी आता मिळवा अनुदान, गोरगरीब शेतकऱ्यांना मोठा दिलासा. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेमध्ये आता बोरवेलचा समावेश. eKYC न केलेल्या 6,96,000 जणांचे धान्य होणार बंद. 31 मार्चपर्यंत मुदत. बंद केलेले धान्य दुसऱ्या पात्र लाभार्थ्यांना देणार. कोरटकरला कोल्हापुरी शिवप्रेमींकडून निदर्शन, चप्पल दाखवत हल्ल्याचा प्रयत्न, वाहनांवर फेकली चिल्लर, पोलीस कार्यकर्त्यांमध्ये झटापट, 10 जण घेतले ताब्यामध्ये. न्यायमूर्ती वर्माच्या घरामध्ये जिथे नोटा जळाल्या त्या जागी समितीची अर्धा तास तपासणी. सर्वोच्च न्यायालयाने आवडला चौकशीचा फास, संसदेमध्ये चर्चा करण्याची विरोधी पक्षांची मागणी. विभागीय चौकशी आता 10-10 वर्ष चालणार नाही. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या चौकशीबाबत नवीन कार्यप्रणाली लवकरच जारी होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभागृहामध्ये माहिती. डीईत दिरंगाई नाही. खात्यावरती 1500 रुपये येणार होते, त्याचे काय झाले? आधार प्रमाणीकरण केले नाही. अकोला जिल्ह्यामध्ये 69,000 निराधार लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली नाही रक्कम. काम हमीचं पण मजुरीचं काय? शासन म्हणते 8 दिवसामध्ये पैसे देणार, पण प्रत्यक्षामध्ये महिन्याचा होतोय विलंब. पाण्याची टंचाई पण उन्हाळी पिकांची पेरणी सरासरीच्या दुप्पट. वाशिम जिल्ह्यामध्ये 12,617.40 हेक्टरवर उन्हाळी पिकांची पेरणी, कमी पाण्याच्या पिकावर अधिक भर. चालकाचे नियंत्रण सुटल्याने भरधाव ट्रक थेट घुसला द्राक्षबागेमध्ये. विंचूर येथील शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान, नुकसान भरपाई मिळण्याची शेतकऱ्याची मागणी. महापालिकेमध्ये रिक्त पदांमध्ये वाढ, भरतीकडे शासनाने फिरवली पाठ, अपुऱ्या मनुष्यबळाचा यंत्रणेवर ताण. तुमच्याकडे आयुष्यमान कार्ड असेल तरच मिळणार मोफत उपचार. गोरगरीब, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, दिव्यांग, मागासवर्गीय प्रवर्गातील नागरिकांना 5 लाखांपर्यंत सवलत. जिल्ह्यामध्ये फक्त 28% कार्ड वाटप. कार्ड काढण्याबाबत प्रशासनाची उदासीनता. कुणाल कामराने नव्या गाण्यामधून पुन्हा डिवचले, वादामध्ये भर. मुंबई पोलिसांनी चौकशीला हजर राहण्यास सांगितले. 50,000पर्यंतच्या कर्जावर अधिक शुल्क आकारू नका, रिझर्व्ह बँकेने व्यावसायिक बँकांना दिले आदेश. पहिल्याच दिवशी चंदन उटी पूजा आणि नित्यपूजेची ऑनलाईन नोंदणी फुल. देशभरामधील भाविकांकडून नोंदणी. विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजा नोंदणीस प्रतिसाद. शिक्षक होण्याची इच्छा आहे का? मग सुरू करा परीक्षेची तयारी. मे जून महिन्यामध्ये शिक्षक अभियोग्यता परीक्षा राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने आयोजन. क्या भोसलेला केलेली मदत अंगलगट, 2 पोलीस निलंबित. बीड पोलीस अधीक्षकांची कारवाई, प्रभारी अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटिसा. छापावाढ निधीसाठी शिक्षकांचा घेराव, उपसंचालक कार्यालय परिसर दणाणला. राज्य शासनाच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी. PhDची प्राथमिक यादी जाहीर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ अंतिम निवड यादी 16 एप्रिल रोजी होणार जाहीर. 500 गावांमध्ये लाडक्या बहिणी करणार राज. ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. SC, ST, OBCंनाही दिली जाणार संधी.
किती हा परतावा? 3 महिन्यांमध्ये सोने 10,000 रुपयांनी वाढले. आंतरराष्ट्रीय घडामोडींचा परिणाम, सोने चकाकले तर चांदी उजाडली. मार्चमध्येच तलावांनी गाठला तळ, 8 तलावांतील पाणीसाठा ज्योत्याखाली, जलस्रोत आटल्याने पाणी टंचाईमध्ये भर. सेतू केंद्रचालकाने परस्पर वाटल्या शिधापत्रिका, लाभ मिळत नसल्याने तक्रार, ग्रामीणमध्ये गुन्हा दाखल. 1 ट्रिलियन इकॉनॉमी नंतर करा, आधी रोजगार हमीवरील मजुरांची मजुरी द्या, कैलास पाटील यांची सरकारवर टीका. परंडा परिसरामध्ये सुरळीत वीज पुरवठ्यासाठी शेतकरी झाले आक्रमक, महावितरण कार्यालयामध्ये केली घोषणाबाजी. सेलू तालुक्यातील 56 गावे हर घर जल योजनेपासून दूरच, जलजीवन मिशन योजना सेलू तालुक्यातील केवळ 11 कामे पूर्ण, ग्रामस्थांना बसणार झळ. मधमाशांचे घटते परागीकरण, शेतकऱ्यांमध्ये चिंता, कृत्रिम पद्धतीने परागीकरण. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची SIT चौकशी होणार, गृहराज्यमंत्र्यांची विधानसभेमध्ये माहिती, मुनगंटीवार यांनी मांडली लक्षवेधी. आधी ऑनलाईन मग ऑफलाईन शिष्यवृत्तीचा घोळ संपता संपेना, मंजुरीसाठी विद्यार्थ्यांसह पालक आणि शिक्षकांची होते दमछाक. मूल तालुक्यातील 7,000 लाभार्थ्यांचे घरकुलाचे स्वप्न अधांतरी, घरकुल बांधकामासाठी रेती आणायची तरी कुठून? मोहफुलांना धानापेक्षा दुप्पट भाव, चला वेसणीला, वन्यप्राण्यांची मोठी दहशत, दुर्गम अतिदुर्गम भागामध्ये हंगामी रोजगार, एका झाडापासून तब्बल 10,000 रुपयांचे उत्पन्न. नागपूरमध्ये चोरका झटका, 7,000वर थकबाकीदारांची बत्तीगुल, 20 ग्राहकांविरोधामध्ये महावितरणाची नागपूर परिमंडळामध्ये धडक मोहीम. वर्धा जिल्ह्यातील महिला बचत गटांकरिता 10.16 कोटींचा निधी, पालकमंत्र्यांच्या हस्ते वर्धिनी महोत्सवाचे उद्घाटन. आमदनी अठ्ठन्नी खर्चा रुपया, शेतीपूरक व्यवसायालाही उतरती कळा, चाऱ्याच्या वाढत्या दराने पशुपालक सापडले चिंतेमध्ये. गाय दूध दरवाढीसाठी दुधाची आंघोळ, पोलिसांची झटपट, सरकारविरोधामध्ये घोषणा. जीएसटीचे 3.5 कोटी रुपये काजू कारखानदारांना मिळणार, चंदगड आजाऱ्यामध्ये सर्वाधिक लाभ, 3 जिल्ह्यांमधील 97 कारखानदारांचा समावेश. हेक्टरी ऊस उत्पादकतेमध्ये राज्याची पिछेहाट, देशामध्ये 8वे स्थान, 40 वर्षांमध्ये क्षेत्र वाढले पण उत्पादकता घटली. 2,949 कोटींची FRP थकली, ऊस गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण न केलेले कारखाने पुन्हा आर्थिक अडचणीमध्ये. बोगस बियाणे विक्रीला बसणार आळा, नवीन नियमावली आणण्याच्या शासनाच्या हालचाली. व्याप्त काश्मीरवरील ताबा पाकिस्तानने सोडावा, संयुक्त राष्ट्रसंघामध्ये भारताने ठणकावले, सैन्य माघारी घेण्याची मागणी. सिबिलच्या आडून पीक कर्ज नाकारू नये, केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांचे खासदार निंबाळकरांच्या प्रश्नाला उत्तर. खानदेशामधून आगथात केळी निर्यातीमध्ये वाढ, बॉक्समध्ये पॅकिंग करून दररोज 14 ते 16 कंटेनर निर्यात. 15 राज्याकडून इथेनॉलचे 18% अधिक मिश्रण, पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक 18.68% मिश्रणाचे प्रमाण. 7 शेतीमालाचे वायदे राहणार बंदच, वायदेबंदीला 31 मार्च 2026 पर्यंत मुदतवाढ, जोखीम व्यवस्थापनाचा पर्याय नाही. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.